नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली, अगदी मनापासून स्वागत. बघा, केनस टेक्नॉलॉजी इंडिया या स्टॉकबद्दल, या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. स्टॉकचं जर सध्याची प्राईस जर बघितली तर अठ्ठावीसशे एकोणऐंशी रुपये एक स्टॉकची प्राईज आहे आणि वन डेला हा स्टॉक जवळपास दीड पर्सेंटपर्यंत तेजी घेतलेली होती. ओव्हरऑल जर एका महिन्यात जर रिटर्न बघितला तर एका महिन्यामध्ये या स्टॉकनं बारा पर्सेंटपर्यंत चांगला पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला होता आणि मागील सहा महिन्यामध्ये जर विचार केला तर अठ्ठावन्न पर्सेंट, म्हणजे एक सहा महिन्याचा रिस्पॉन्स खूप चांगल्या पद्धतीचा दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार केला तर आतापर्यंत दोनशे शहाऐंशी पर्सेंट या कंपनीनं आपल्याला प्लसमध्ये दाखवलेली आहेत आणि मार्केटला कंपनी लिस्ट झालेली तर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, म्हणजे बावीस आणि तेवीस दोन वर्ष झालेली आहेत कंपनीला आणि दोन वर्षामध्ये दोनशे शहाऐंशी म्हणजे खूप चांगला पद्धतीनं आपल्याला रिस्पॉन्स दाखवत आहे कंपनी आणि काम कंपनी चांगल्या पद्धतीनं करताना आपल्याला जर समोर दिसत आहे. तर बघा मित्रांनो, आपण चार्टकड जर बघितलं तर आपल्या चार्टकड बघितल्यानंतर लक्षात येते की चार्टमध्ये गिरावट कुठंच नाही आहे. चार्टमध्ये चार्टमध्ये सतत तेजी आहे. या तेजीचं कारण काय? तर तेजीचं कारण आहे की कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत प्रत्येक वेळेस आणि एक कंपनी एक छोटी आहे आणि एक छोट्या कंपनीची एक भयानक तेजी जर असली तर कमी दिवसामध्ये आपल्याला जास्त पर्सेंटपर्यंत नेऊन सोडते, कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न आपल्याला मिळू शकतात, बरोबर आहे. तर आपणाला ही छोटी कंपनी आहे, तर या छोट्या कंपनीमध्ये जर आपणही इन्व्हेस्टमेंट जर केली तर आपलीही बी कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला पर्सेंटेजमध्ये आपल्याला परतावा मिळू शकतो. बघा, तर आपण या स्टॉकचा आपला चार्टचा विचार केला तर चार्टकडे बघताना आपल्या लक्षात असं येते की चार्टकडे बघितल्यानंतर कंपनी चांगली असू शकते, कारण की चार्ट खूप चांगल्या पद्धतीनं ग्रो करताना दिसतो आपल्या नजरेसमोर. तर या अगोदर आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचे वाटते. बघा, मार्केट कॅप जर विचार केला तर एक अठरा हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप आपल्या नजरेसमोर दिसते. करंट प्राईस जर बघितलं तर अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी रुपये करंट प्राईस आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर सध्या एकशे अठ्ठावीसचा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे थोडंसं आपल्याला महाग वाटतो. पण आपल्याला जर लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर या गोष्टीचा विचार न करता आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, आर ओ सी बघितलं तर एकवीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर सोळा पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दहाचा दिसतो. तर आपल्याला या कंपनीचा सेल बघायचा आहे. सेल कशा पद्धतीने कंपनी करते, दोन हजार वीसपासून आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला तीनशे अडुसष्ट, त्यानंतर तीन चारशे एकवीस, त्यानंतर सातशे सहा, अकराशे सव्वीस आणि पंधराशे बत्तीस. बघा मित्रांनो, आपण बघू शकतो सेलमध्ये किती जंप घेत आहे कंपनी. प्रत्येक वर्षी मोठ्या नंबरनं आपली सेलमध्ये वाढवत आहे. बघा, खूप चांगल्या पद्धतीनं सेल करत आहे आणि याच्याच.
व्यतिरिक्त जर बघितलं तर आपल्याला नेट प्रॉफिट बघायचं आहे. इथं बघू शकतो नऊ करोड, दहा करोड, ब्याऐंशी सॉरी बेचाळीस, ब्याण्णव सॉरी पंच्याण्णव आणि एकशे त्रेचाळीस. म्हणजे चांगल्या पद्धतीनं कंपनी सेल पण करत आहे. कंपनी नेट प्रॉफिटमध्ये पण चांगला दम धरून ठेवलेला आणि चांगले नंबर पण चांगल्या पद्धतीनं प्रॉफिटमध्ये सुद्धा दिसत आहेत आपल्याला. चांगली इन्कम करताना कंपनी आपल्यासमोर दिसत आहे. आणि या कंपनीचा जर आपण बॅलन्स शीटवर जर नजर टाकले आपल्या नजरेसमोर दिसू शकते. आपण बॉरोइंग इथं बघू शकतो दोनशे अठ्ठ्याहत्तर या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर विचार केला तर तीन नऊशे अठ्ठावन्न करोड यांच्याकडे रिझर्व आहे रिझर्व आहे आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर या कंपनीवर कर्ज आहे. म्हणजे कर्ज थोडं कमी आहे कंपनीवर आणि रिझर्व यांच्याकडे चांगल्या पद्धतीनं आपल्याजवळ यांच्याकडे दिसतो. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर प्रमोटरकडे सत्तावन्न पर्सेंट आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये बारा पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये एकोणीस पर्सेंट आणि पब्लिकपाशी फक्त दहा पर्सेंट. बघा, इन्व्हेस्टर लोकांनी जवळपास नव्वद पर्सेंटपर्यंत इन्व्हेस्टर लोकांकडे आणि पब्लिकपाशी म्हणजे तुमच्याकडे आमच्याकडे किती आहे फक्त तर दहा पर्सेंट आपण लोक आहोत. आणि छोटी कंपनी असतानाही सुद्धा चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टर लोकांनी व्यापून घेतलेली आहे इन्व्हेस्टमेंट, चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आणि फक्त पब्लिककडे दहा पर्सेंट आहे. म्हणजे जिथं पब्लिक कमी तिथं आपल्याला आपण जास्त भरोसा ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने हा स्टॉक चांगला आहे आणि नवीन स्टॉक आहे आणि एका रेंजमध्ये स्टॉकला प्रत्येक वेळेस गती येण्याची शक्यता आहे आणि स्टॉकचा बिझनेसही खूप चांगला आहे. सेमी कंडक्टरमध्ये कंपनी काम करते. ऑलरेडी तुम्हाला सगळं दाखवलेले मी याच्या अगोदर पण आपण या कंपनीबद्दल डिस्कस ऑलरेडी केलेलं आहे. तर खूप चांगला बिझनेस आहे, नवीन कंपनी, आपण इथून लाँग टर्मसाठीही या कंपनीचा विचार करू शकतो. नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीचा विचार करूयात आपण. स्टॉकची जर प्राईस बघितली तर चौदाशे रुपये स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला आणि कंपनीनं मागील पाच महिन्यामध्ये एकदम फ्लॅट सॉरी पाच दिवसामध्ये एकदम फ्लॅट होती. एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितलं तर सोळा पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये दाखवते. सहा महिन्यामध्ये कंपनीनं त्रेसष्ट पर्सेंटपर्यंत असा चांगला असा रिस्पॉन्स दाखवलेला आहे आपल्याला. आणि कंपनीचा मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी नवीनच आहे, पंचावन्न पर्सेंटपर्यंत आत्तापर्यंत रिटर्न दिलेला आहे. पण ते कधीपासून दिलेलं आहे तर कंपनी अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस म्हणजे जवळपास सहा ते सात महिने कंप्लीट झालेले आहेत कंपनीला आणि सहा ते सात महिन्यामध्ये पंचावन्न पर्सेंटपर्यंत चांगला असा रिस्पॉन्स दाखवला आहे. थोडी सुरुवातीला ही कंपनी डाऊन गेली होती पंधरा ते सोळा पर्सेंटपर्यंत आणि तिथून जर विचार केला तर या कंपनीनं आतापर्यंत हाय जर बघितला तर जवळपास डबल पैसे करून दिलेले आहेत. कधी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी चार महिन्यामध्ये या कंपनीनं डबल पैसे करून दिले. म्हणजे इथल्या कमी दिवसामध्ये एक त्र्याण्णव पर्सेंटपर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवला. म्हणजे याचा अर्थ कंपनीमध्ये काहीतरी विशेष आहे, कंपनीमध्ये एक झेप घेण्याची क्षमता आहे. बघा चार्टकडे बघितलं तर खूप चांगला चार्ट दिसतो, जास्त गिरावट नाही आहे. तरी आपण या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊया.
मार्केट कॅपचा जर विचार केला तर मार्केट कॅप सात हजार आठशे अठरा करोड इतकं मार्केट कॅप या कंपनीचं दिसते. करंट प्राईस जर बघितले तर तेराशे चौऱ्याण्णव रुपये दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर एकशे अडतीसचा आहे आणि आर ओ सी कंपनीचं बघितलं तर चौसष्ट पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर अडुसष्ट पर्सेंट, म्हणजे सर्वात बेस्ट कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला. आर ओ सी आणि आर ओ ई सर्वात बेस्ट मला या कंपनीचं वाटलं. चौसष्ट पर्सेंट आणि अडुसष्ट पर्सेंट म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं दिसतो. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दोनचा दिसतो आपल्याला. या कंपनीचं नेट प्रॉफिट आणि सेलवर नजर टाकूयात. सर्वात प्रथम सेल बघूयात. मार्च दोन हजार एकोणीसपासून बघितलं तर एकशे तीस करोड, त्यानंतर एकशे छप्पन, एकशे त्रेचाळीस, एकशे दोनशे सत्तेचाळीस आणि चारशे पंचावन्न आणि पाचशे ब्याऐंशी, म्हणजे चांगल्या पद्धतीने ही कंपनी सेल करताना आपल्यासमोर दिसून येते. विचार केला नेट या कंपनीचं नेट इन्कमचा जर विचार केला तर बघूयात तीन करोड, चार करोड, आठ, बावीस, सत्तेचाळीस आणि सत्तावन्न. इन्कम पण खूप चांगल्या पद्धतीने करत आहे कंपनी आणि सेल पण खूप चांगल्या पद्धतीने कंपनी करताना आपल्या नजरेसमोर दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली एक वेळेस तर आपल्यासमोर दिसते या कंपनीवर फक्त तेरा करोड कर्ज आहे, तेरा करोड लोन आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर एकशे सॉरी तीनशे एकसष्ट आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला तर खूपच कर्ज कमी म्हणलं तरी चालते. बघा, सुरुवातीला छत्तीस चौतीस छत्तीस करोड होतं कर्ज आणि आता फक्त तेरा करोड, म्हणजे कंपनीनं कर्ज फारच कमी केलं आहे. आणि रिझर्व जर बघितलं तर पहिले सुरुवातीला पाच करोड, त्यानंतर आठ होतं, त्यानंतर सोळा, त्यानंतर एकोणचाळीस, त्यानंतर त्र्याऐंशी आणि आता तीनशे एकसष्ट करोडवर कंपनीनं रिझर्व आपल्या नेऊन ठेवलेलं आहे. आणि फक्त कर्ज जर बघितलं तर तेरा करोड या कंपनीवर कर्ज दिसते आपल्याला. इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार करूया तर बघूयात शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये दिसते आपल्यासमोर पंच्याहत्तर पर्सेंट या कंपनीमध्ये प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास दहा पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आठ पर्सेंट आणि पब्लिककडे फक्त ओनली सहा पर्सेंट आहे. म्हणजे खूपच कमी पब्लिककडे पैसे आहे आणि बाकी उर्वरित चौऱ्याण्णव पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीमध्ये होल्डिंग आहे. मित्रांनो, खूप चांगला स्टॉक आहे. ज्या कंपनीमध्ये जास्त इन्व्हेस्टर लोक, फॉरेन इन्व्हेस्टर लोक, प्रमोटर लोक जिथं जास्त असतात तिथं मला जास्त भरोसा असतो माझा त्या कंपनीवर, कारण की आपण एवढं कंपनीचं मॅनेजमेंट पाहू शकत नाही. हे लोक जाऊन फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर हे लोक व्हिजिट करतात, या लोकांना सर्व माहिती आहेत आणि प्रमोटरलाही सुद्धा माहीत असते की आपल्या कंपनीमध्ये कामकाज कशा पद्धतीनं चालते आणि आपली कंपनी का कशी झेप घेऊ शकते, आपले स्टॉक खाली पडू शकतो की वर जाऊ शकतो हे त्यांना माहिती असते. म्हणून त्यांची इन्व्हेस्टमेंट ते अशी मोकळ्या मनाने त्यांची इन्व्हेस्टमेंट करू शकतात, कारण त्यांना त्यांच्या बिझनेसवर विश्वास असतो, त्यांना त्यांचे कामकाज माहीत असते, त्यामुळे त्या त्यांची भरघोस अशी ती इन्व्हेस्टमेंट करून आपल्या स्टॉकमध्ये ठेवू शकतात. तर फक्त या कंपनीमध्ये जर विचार केला तर फक्त सहा पर्सेंट फक्त पब्लिककडे होल्डिंग आहे. बाकी उर्वरित जर बघितलं तर त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांनी व्यापून घेतलेली आहे. म्हणजे नक्कीच या बिझनेसला येत्या काही कालावधीमध्ये चांगला पद्धतीचा स्कोप असू शकणार या कंपनीला. बघा, अजिबात जास्त रिस्क घ्यायची नाही. आपण नंतर बघ परत बघूयात नेट नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड आणि चौदाशे रुपयाचा एक स्टॉक आहे मित्रांनो. नवीन कंपनी आणि छोटी एक सहा सात महिने झालेले आणि कुठेतरी आपल्याला आता मिळते नवीन कंपनी. कमी एक आपण एक जरी शेअर घेऊन श ठेवू शकला, चौदाशे रुपयाचा एक स्टॉक आहे, एक जरी आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड केला तरी हाच एक आपणाला नंतर कंपाऊंडिंगमध्ये चांगल्या पद्धतीने रिटर्न दाखवू शकतो. आणि जसं जसं या कंपनीत जर नंबर चांगले येत गेले तर आपण आणखीन याच्यामध्ये एक एक स्टॉक असा आपण प्रत्येक वेळेस नंतर समोर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. आणि असा नवीन कंपनी आणि आणि नवीन स्टॉक एकदम सुरुवातीला मिळणं हे चांगलं असतं आणि इथं इन्व्हेस्टमेंट करणं आपल्याला गरजेचं आहे, कारण की यात सर्वात बेस्ट मला या कंपनीवर एकतर कर्ज पण नाही, बिझनेस पण चांगला आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या कंपनीमधली मला एक आवडली, जे की इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीने आहेत. फक्त पब्लिककडे आठच पर्सेंट आहेत, बाकी उर्वरित जर बघितले सहाच पर्सेंट आहेत आणि बाकी उर्वरित नव्या जवळपास चौऱ्याण्णव पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली. एवढी छोटी कंपनी असतानाही सुद्धा तर आपल्याला आपली कॅपिटल इथं थोडीशी तरी आपण ॲड करायचं आणि लाँग टर्मसाठी चालायचं. आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपल्याला जर हा स्टॉक जर आवडला असेल तर आपण नक्कीच या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आले असेल तर चॅनलला पण सबस सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.